हॅलो, नमस्कार सर.
हा नमस्कार. आज आहे अकरा जानेवारी दोन हजार सव्वीस.
हो, बरोबर सर.
तर शेतकऱ्याला एक अंदाज द्या, कारण की कोणाचे कांदे काढत असले तर कोणाचं मकाचं काढ आपलं मका काढत असले तर त्यांच्यासाठी एक अंदाज द्या.
हां. हो. हां हां.
म्हणजे आज अकरा, उद्या बारा तारखेला समजा, आज अकरा तारखेला मध्यरात्री आभाळ येणार आहे.
मध्यरात्री बसून.
हो, तर ते आभाळ येणार आहे नांदेड जिल्हा, लातूर जिल्हा, बीड जिल्हा, धाराशिव जिल्हा, सोलापूर, सांगली, इकडे यवतमाळ, चंद्रपूर, वाशिम, हिंगोली,
हां हां. हां हां. हो.
नांदेड.
हां.
आणि बारा तारखेला मात्र उद्या परवा दिवशी मात्र रात्रीच्या मात्र बऱ्याच ठिकाणी मराठवाड्यात पाऊस पडायला दिसेल. मराठवाड्यामध्ये
बारा तारखेला.
हो, बारा मराठवाडा आणि विदर्भात.
हो का?
तर मग आता कुठं पाऊस पडन, अहिल्यानगरच्या काही भागात पडन, कडा आष्टी जामखेडकडे पडन, त्याच्यानंतर बीड जिल्ह्यात पडन, परभणी जिल्ह्यात पडन, जालन्याकडे पडन, संभाजीनगरकडे पडन, लातूर, नांदेड, धाराशिव, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, पुणे,
हो. हां. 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 हो.
तिकडं सगळीकडे नाही पडणार, पण पावसाची हजेरी माझा परवा दिवशी दिसणार मध्यरात्र रात्रीच्याला.
समजा त्या भागात. हो का? हां हां हां. बरं सर, यापूर्वी तुम्ही सांगितलं होतं की बारा तेरा तारखेपासून वातावरण बदलणार, कारण की तुम्ही मागची रेकॉर्डिंग दिली होती मला, त्या रेकॉर्डिंगमध्ये सांगितलं होतं तुम्ही.
सांगितलं होतं ना, हो, बारा तेरा खराब होईल म्हणलं होतं ना.
हो. हो.
हो,
आणि सर त्याच्यानंतर एकदा तुम्ही परत सांगितलं होतं की परत एकदा वातावरण बदलणार आहे, मला वाटते सतरा किंवा अठरा तारखेच्या नंतर.
बावीस तारखेच्या नंतर, बावीस जानेवारीच्या नंतर.
हो का? बरं सर, ते कोणकोणत्या भागात राहणार मग?
मग ते काय होईल, ते विदर्भात, ते विदर्भात होईल ते.
विदर्भामध्ये राहणार का मग पाऊस त्यावेळेस?
हो, पूर्व विदर्भाकडं.
हो का? बरं सर, आता हे कोण
तर शेतकऱ्याला म्हणा तूर असली तर काय करा, हे एक दोन दिवस काढूच नका, कापून ठेवू नका.
हां हां हां.
काढायचे असले तर आज उद्या काढून घ्या हार्वेस्टरनं,
हो.
कारण की मग परवा दिवशीला पाऊस येणार आहे.
परवा दिवशी पाऊस येणार समजा.
सगळीकडे पडणार नाही, पण पाऊस सर्वदूर नाही पण पडणार आहे. कुठं कुठं थेंब येतील, पण आभाळ इतकं राहील परवाच्याला की खूप जास्त.
हो हो. समजा एका जिल्ह्यामध्ये जर पाऊस पडला तर काही गावामध्ये पडेल, समजा काही गावे सुटन जिल्ह्यातून.
हो, उद्याच्यालाच बघा ना, आभाळ खूप येणार उद्याच्याला.
हो समजा सर.
उद्याच्याला सूर्य दिसणार नाही दुपारच्याला.
हो का? बापरे, म्हणजे एवढं ढगाळ वातावरण होणार का? मग शेतकऱ्यांनी समजा कामे आटपायला पाहिजे, म्हणजे तूर काढणी असो किंवा मका काढणी असो किंवा इतर जे.
हो, कांदा असेल तर सध्या दोन तीन दिवस जरा थांबायला पाहिजे.
हो, दोन चार दिवस थांबायला पाहिजे गंजी.
आणि पुन्हा हे पाऊस काय होणार, पुन्हा सगळीकडे पडणार नाही, पण तुरळक तुरळक ठिकाणी पडणारच आहे.
हं. हो, तुरळक तुरळक ठिकाणी पडणार आहे.
कोल्हापूरकडे तिकडे जरा जास्त राहील, पश्चिम महाराष्ट्राकडे कोल्हापूर, सांगली, सातारा, इंदोर, पुणे, अहिल्यानगर, कडा आष्टी, जामखेड, करमाळा, पंढरपूर ह्या परिसरात मग बराच जरा दिसेल पावसाचं.
हो हो. हां हां हां. हो. हां. हं. हो का? मात्र सर मग जानेवारीमध्ये आपल्याला काही गारपिटीचा अंदाज पाहायला मिळेल का समजा?
नाही,
समजा आपल्याला गारपीट पाहायला मिळणार नाही जानेवारीमध्ये.
गारपीट फक्त मध्य प्रदेशकडे होईल समजा,
हो का?
तेच बावीस म्हणजे शेवटच्या आठवड्यात तिकडे गारपीट होईल म्हणून आपल्याकडे महाराष्ट्रात विदर्भात पाऊस पडेल, पूर्व विदर्भ, अमरावती, अकोला, वर्ध्याकडे.
हां हां हां. हो का?
त्या
हां हां हां. बरं सर, मग डब्ल्यू डी जर सक्रिय झाला, समजा महाराष्ट्राकडे जर डब्ल्यू डी आला तर मग शेवटच्या आठवड्यामध्ये?
सध्या नाही.
हो का? सध्या समजा महाराष्ट्राकडे येणारच नाही डब्ल्यू डी.
बावीस फेब्रुवारी ते दहा मार्चच्या दरम्यान,
बावीस फेब्रुवारी ते दहा मार्च.
त्या दरम्यान येत असते ते.
हो, समजा या कालखंडामध्ये आपल्याला गारपीट तुरळक भागामध्ये पाहायला मिळेल. समजा विदर्भात जर पडली तर मराठवाड्यात पाहायला मिळणार नाही.
हां, म्हणजे म महाराष्ट्रात एका भागात येतेच समजा त्या वीस दिवसामध्ये.
हो हो, बरोबर आहे.
हो.
बरोबर आहे. आणि सर, यापूर्वी तुम्ही असं बी सुद्धा सांगितलं होतं दोन हजार पंचवीसमध्ये की जायकवाडी धरणं हे ते लवकरच भरणार आणि तुम्ही सांगितल्याप्रमाणे भरले होते सुद्धा. यंदा काय परिस्थिती राहणार सर?
सव्वीसला बी सगळे नाही भरणार, पण काही साठ सत्तर टक्के भरतील समजा.
साठ सत्तर टक्के.
काही राहतील साठ सत्तर टक्क्यापर्यंत, काही भरतील शंभर टक्के.
हां हां.
पण
बरं सर, काही यूट्यूबर्स मित्र असे आहे की जे तुमची रेकॉर्डिंग घेऊन दुष्काळ पडणार असे सांगत आहेत, तर त्यांच्याबद्दल काय सांगणार सर समजा तुम्ही?
काय होतंय, मी जे अंदाज सांगितला मी म्हणलो पाऊस थोडा कमी होणार आहे, मी दुष्काळ पडणार म्हणलो का नाही म्हणलं.
हो. नाही म्हटलं.
मग त्यांना काय करतात ते टायटलमध्ये असं दिलं की एकोणीसशे बहात्तर सारखा दुष्काळ पडणार, तसं मी म्हणलेलंच नाही बघा.
नाही नाही तसं
आणखीन मी म्हणत बी नाही, कारण की मला माहिती आहे ना पाऊस फक्त कमी पडणार आणि पिकं चांगली येणार, हे माझं पहिल्यापासून सांगतो मी.
नाही नाही, बरोबर आहे ना. हो हो हो, बरोबर आहे सर. आता ते काही यूट्यूबर्स व्ह्यू मिळवण्यासाठी दुष्काळ पडणार.
ते काय करते शिव मिळण्यासाठी करते, तर मी तसं म्हणलेलंच नाही.
हां.
मी काय म्हणलेलं आहे, पाऊस सरासरी इतका पण दरवर्षी जसा पडतोय समजा पावसाळ्यात तसाच पडणार असा असा नुकसानीचा मुसळधार अतिवृष्टी तसा होणार नाही म्हणून.
हो हो, बरोबर आहे सर.
फक्त परतीचा पाऊस मग मागून येईल समजा,
हो हो, बरोबर आहे सर. हो हो हो. आत हो.
ते बी काय होईल, परतीचा पाऊस लातूर जिल्हा, नांदेड जिल्हा, परभणी, बीड, धाराशिव, अहिल्यानगर, सांगली, सांग ह्या पट्ट्यामध्ये मग ते पडून जाईल जरा जास्त.
हां. बरोबर. हो. हां. हो का?
हो,
समजा असं शेतकऱ्यांना यंदा काही पेरणीसाठी वगैरे अडथळा येणार नाही.
काही नाही काही
हो, समजा सरासरी पाऊस राहणार, म्हणजे जास्त राहणार नाही आणि कमी राहणार नाही, म्हणजे शेतकऱ्यांचं नुकसान बी होणार नाही जास्त करून.
नाही. हो.
हो, बरोबर आहे सर. आणि सर, तुम्ही जर यापूर्वी जर बघितलं असेल तर माझ्या चॅनलवरती तुमची रेकॉर्डिंग, तोडकर साहेबाची रेकॉर्डिंग आणि आपले डॉक्टर मच्छिंद्र बांगर सरांची सुद्धा मी रेकॉर्डिंग घेतो, म्हणजे तिन्ही हवामान तज्ज्ञांची रेकॉर्डिंग घेतो. आणि आपण अशी माहिती देतो कारण की आपले शेतकरी जे आहे दोन लाख तीन लाख शेतकरी माझे व्हिडिओ बघतात. तुमच्या व्हिडिओला तर खूप व्ह्यूज मिळतात मला. आपल्याला व्ह्यूज का मिळतो? कारण की आपण शेतकऱ्यांना एक सत्य माहिती देतो. आता तुम्ही जे मला रेकॉर्डिंग दिले ते आजच्या आज गेलीच पाहिजे शेतकऱ्यापर्यंत. आपण एक चांगलं काम करत आहोत म्हणून आपल्याला शेतकरी सपोर्ट करत आहे.
हो ना. हो ना.
हां, तर माझं सर्व यूट्यूबरना असं म्हणणं आहे की बा सत्य माहिती द्या, कारण की डख साहेब सांगत आहे की एकोणीसशे बहात्तर सारखा दुष्काळ नाही पडणार, परंतु काही यूट्यूबर्स त्याला उलटं करत आहे, म्हणजे बा एकोणीसशे बहात्तर सारखा दुष्काळ पडणार आहे.
हो ना.
तसं करायला नाही पाहिजे यूट्यूबर्स मित्रांनी.
हो ना.
हां, तर ओके ओके धन्यवाद सर, तुम्ही शेतकऱ्यांना एक महत्त्वपूर्ण आणि डिटेलमध्ये माहिती दिल्याबद्दल.
ठीक.
हो.